नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
असं सांगितलं की चार लोक आम्ही दादाच्या पाठीशी आहोत, दादांसोबत कायम उभे राहतो आम्ही खंबीरपणे. मनोज दादा जे सांगतील तीच पूर्व दिशा समाजाची असेल. आणि आज परत परत आम्ही सर्व मिळून जुने सहकारी मिळून, माझे सहकारी सुनील भाऊ कोटकर छावामध्ये आम्ही सोबत काम केलंय, माझे किशोर पाटील असतील, आम्ही बाळू आवताडे असतील, आम्ही सगळे सोबत काम केलंय. आम्ही परत ही मीटिंग परत मीटिंग एकत्र आणून एकत्र मीटिंग लावून समाजाची मीटिंग काय असते या चार दोन लोकांना आम्ही दाखवून देऊ.
बरोबर. याच्यापेक्षा मोठी मीटिंग आम्ही परत आयोजित करू याच दोन तीन दिवसामध्ये.
सर्व समाज हा एकत्रच आहे आणि एकत्रच राहणार आहे, यामध्ये
हा,
याच्यापेक्षा सुंदर मीटिंग आयोजित
कोणताही दुमत नाहीये.
याच्यापेक्षा मोठी मीटिंग आयोजित करू.
करून समाजाला चांगला मेसेज देऊ आम्ही.
झालेल्या गोष्टीचं समर्थन कोणी पण करू शकत नाहीये, ते निंदनीय आहे.
पण काही जण या मीटिंग मध्ये
हो, परंतु आमच्या आमचा झालेला वाद आहे, याला बाहेरच्या वाट्यावर न्यायला नकोय.
हा हा वैयक्तिक वाद आहे आमचा आमचा.
आणि जे कोणी वाट्यावर नेतील समाजाचे लोक समजून घ्यायचे की ते समाजाच्या विरोधातले लोक असतील.
बरोबर.
हे
छत्रपती शिवाजी महाराज की.
जी महाराज की.
ही मीटिंग चार भीतीच्या आतली आणि हा विषय चार भीतीच्या आतच ठेवावा. छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि जी चोवीस तारखेला बैठक झाली त्या बैठकीमध्ये दादांचा असा आदेश होता की गावोगावामध्ये जाऊन कॉर्नर बैठका घ्या आणि तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये बैठका घ्या. जनमानसाचा काय आवाज आहे, जनमानसाच्या मनातला कोण उमेदवार आहे, हा उमेदवार समोर आला पाहिजे, त्याचं कार्य, त्याचं कर्तृत्व, त्यांनी समाजासाठी काय काम केलेलं असं व्यक्तिमत्व समोर येणं गरजेचं होतं. म्हणून जनमानसाचा कौल घेण्यासाठी, जनमानसाचा अंदाज घेण्यासाठी ही बैठक आज इथं छत्रपती संभाजीनगर मराठा भवन या ठिकाणी लावलेली होती आणि या बैठकीसाठी समाज बांधव इथं जमा झालेले होते आणि बैठक अगदी व्यवस्थित चालू होती. शांतपणे प्रत्येकजण आपलं मत या ठिकाणी मांडत होतं. परंतु काही कारण नसताना, कुठलाही वादविवाद नसताना दोन चार समाज बांधवांनी उठून अगदीच आमच्या एका समाज बांधवाला मार मार मारलं, पण काही अर्थ काही त्याला म्हणजे कुठलाच काही त्याचा वादविवाद झाला नाही किंवा काहीच नाही, असं मारलं की अगदी आता आपण सांगू शकत नाही. परंतु मला असं वाटतं की कुठेतरी समाजाला समाजाला गालबोट लागावं, मराठा क्रांती मोर्चाला गाठ गालबोट लागावं किंवा कोणतं पण मनोज जरांगे पाटलाचं आंदोलनाला कुठेतरी गालबोट लागावं यासाठी हे कृत्य या ठिकाणी केलंय का असा प्रश्न मला पडतोय. कारण समाज बांधव, मराठा समाज हा आपल्या सर्वांना माहिती आहे का शांतप्रिय आहे. आतापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे इतके शांततेत काढले आहे, परंतु आजच्या बैठकीमध्ये जाणून बुजून हा गोंधळ करायचा काही लोकांचा प्रयत्न होता हे याच्यावरून दिसून आलेलं आहे.
नाव सांगा.
डॉक्टर मनीषा मराठे, छत्रपती संभाजीनगर.
कसं या बैठकीला सगळे समाज बांधव उपस्थित होते. काही लोकांच्या काही वैयक्तिक याच्यामुळे ही गडबड झालेली आहे. किरकोळ कारणावरून थोडी गडबड झाली, पण याच्यामध्ये समाजाची कोणती फूट नाही आणि कोणत्याही समाजामध्ये सगळा एकोपा आहे, कोणती फूट वगैरे काही नाही, एवढं जाणवतं.